नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शिंदे गटातील संदीपान भूमरेंचा मंत्रिपदाचा राजीनामा, जाणून घेऊयात बातमीची सविस्तर अपडेट. लोकसभेला निवडून आल्यानंतर 15 दिवसात मंत्री संदीपान भुमरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आपल्या पदाचा राजीनामा दिल्याची प्राथमिक माहिती संजय शिरसाट यांनी दिलेली आहे. भुमरे खासदार असल्याने त्यांना मंत्रिमंडळात राहण्याचा अधिकार नाही, असे देखील संजय शिरसाट म्हणाले आहेत. त्यामुळे त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. दरम्यान संदीपान भुमरे विधानसभा निवडणुकीपर्यंत मंत्रिपदे कायम राहणार असल्याच्या बातम्या कालपासून व्हायरल झाल्या होत्या. त्यावर आता संजय शिरसाटांनी स्पष्टीकरण दिलेले आहे. तर संदीपान भुमरे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या वृत्ताबद्दल कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. त्याचप्रमाणे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाचा विजय होईल कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.